नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. सलग 4 वर्षांपासून महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षा परिषदेच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षेत अव्वल निकाल देणाऱ्या नगरमधील साईराज टेस्ट सिरीजचे विद्यार्थी यावर्षीही दहावी परीक्षेत अव्वल स्थानावर पोहोचलेत. तब्बल 20 विद्यार्थ्यांनी 90 टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवले असून अथर्व नागरगोजे 96% गुण मिळवत टॉपर ठरला असल्याची माहिती साईराज टेस्ट सिरीजचे संचालक प्राध्यापक राजेश पवार यांनी दिली आहे. SSC बोर्डाच्या दहावीच्या परीक्षेचा निकाल सोमवारी जाहीर झाला. यामध्ये साईराज टेस्ट सिरीजचा विद्यार्थी अथर्व नागरगोजे हा 96% गुण मिळवत टॉपर आलाय. तसेच शार्वी शिडे 95.20%, भक्ती जगदाळे 95.20%, उत्कर्षा तांदळे 95%, चिन्मय भागवत 95%, श्रेया आकडकर 94%, तनिष्का घुमरे 93%, आफान मकांदर 93%, रुद्राक्ष काळे 93%, श्रेयस शिंदे 92%, संचित कुटे 92%, आर्या येलाई 92%, पृथ्वीराज लंके 92%, आयुषी डुचे पाटील 92%, ईश्वरी उगले 91%, आर्यन ठेंगणे 91%, रितुल पंडित 91%, सृष्टी बडे 91%, वैष्णवी ठोंबरे 91%, शिवानी वारे 90% असे यश मिळवले आहे. याशिवाय नुकत्याच जाहीर झालेल्या 12वीच्या परीक्षेतही इंग्रजी माध्यमाच्या सेजल ब्रह्मे हिने 90% तर अर्पिता झुंजूर हिनं 88% गुण मिळवलेत. या सर्वांना साईराज टेस्ट सिरीजचे संचालक प्राध्यापक राजेश पवार, प्राध्यापक अभिमन्यू वाघमारे, प्राध्यापक जावेद सय्यद, प्राध्यापक स्वाती झुंजूर यांनी मार्गदर्शन केलंय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षा परिषदेच्या निकालाप्रमाणेच साईराज टेस्ट सिरीजच्या विद्यार्थ्यांनी CBSE बोर्डाच्या निकालातही उज्ज्वल यश संपादन केलं असल्याची माहिती प्राध्यापक राजेश पवार यांनी दिली आहे. या गुणवंतांचा लवकरच सन्मान केला जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे.
यावर्षी साईराज टेस्ट सिरीजमधून सलग चौथ्या वर्षी आपल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी नगर जिल्ह्यामधून टॉपर आलेले आहेत. याबद्दल सर्व पालकांचं, विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि तुमच्या यशाच्या अशा वाटचालीसाठी, सुंदर वाटचालीसाठी मी मनापासून शुभेच्छा देतो आणि सर्वांना असेच यश मिळत जावो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.